बोरवीर ते नरडाणा रेल्वे मार्गात कापडणे देवभाने रस्त्यावरील येणारा बोगदा भविष्यात असुरक्षित. बोगदाऐवजी उड्डाणपूल करा. बोगद्याचे काम तातडीने बंद करा. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सदर या निवेदनात म्हटले आहे की धुळे तालुक्यातील कापडणे हे सुमारे पस्तीस हजार लोकसंख्या असलेले प्रमुख व्यापारी पेठ व केंद्र असलेले गाव असून कापडणे पंचक्रोशीतील सुमारे दहा गावे सदरील गावाच्या बाजारपेठेशी प्रत्यक्ष जोडलेली आहेत. कापडणे गावाला नॅशनल हायवेवरून जोडला जाणारा प्रमुख रस्ता देवभाने कापडणे असून या रस्त्यावर राज्य महामार्गाच्या श्रेणीतील आहे, याची नोंद घ्यावी. कापडणे गावातील दुचाकी, तीन चाकी, चारचाकी, अवजड माल वाहतूक वाहने, शेतीपूरक वाहने आदींची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. देवभाने कापडणे या राज्य महामार्गावरील वाहतूक वर्दळ मोठ्या प्रमाणावर असून तांत्रिक बाबी आजच विचारात घेऊन यावरील महामार्गावरील कमी उंचीच्या व कमी लांबी रुंदीच्या बोगद्याचे निर्माण काम स्थगित करण्यात यावे व सुकर वाहतूक व्यवस्थेला सर्वांगीण व दूरगामी विचार करून सदर स्थळी अवजड माल वाहतूक सुरळीतपणे होऊ शकेल अशा सुयोग्य उंची, लांबी, रुंदीच्या उड्डाणपूल निर्माण करावे असे आशयाचे निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना धुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने देण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष हेमंत बडक, जिल्हा सचिव महेश पाटील, नितीन पाटील, डॉक्टर नागेश पाटील, डॉक्टर सुलभाताई कुवर, शिवमती वसुमतीताई पाटील, नूतनताई पाटील, दिनकर जाधव, भूषण बागोल, धनंजय गाडणकर, नितीन जाधव, कैलास जाधव, अलकाताई बोरसे, मनीषाताई पवार, चंद्रकलाताई पाटील, नंदुभाऊ अहिरराव, अशोक जाधव, संभाजी ब्रिगेड व जिजाऊ ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
मनमाड रेल्वे, हा मनमाड इंदोर.
हा, मनमाड इंदोर. हां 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 हां
तर ते जे कापडणे आणि देवभाने, हा म्हणजे महामार्गावरून जो कापडण्याकडे जाणारा रस्ता आहे देवभाण्यावरून, तर तिथे जो आता बोगद्याचं काम चालू केलेलं आहे, तर ते बोगदा खूप छोट्या प्रमाणात होणार आहे, हो कमी उंचीचा आहे.
हं. हां हां ओके. हं. कमी उंचीचे आहे.
तर भविष्यात अडचण येणार आहे, खूप अडचणीत होणार आहे.
हां.
तर तिथे उड्डाण पूल व्हावा आणि जे काम चालू केले ते स्थगित करावं सध्या आणि उड्डाण पूल व्हावा तिथे, अशी आमची मागणी संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेड तर्फे.
हं, हं.
उड्डाणपूल, लोकांची गैरसोय दूर, लोकांची गैरसोय दूर.
जय जिजाऊ. मी डॉक्टर सुलभा कुवर, प्रदेश ज्येष्ठ मार्गदर्शिका जिजाऊ ब्रिगेडची आणि सगळ्या माझ्या जिजाऊ ब्रिगेडच्या सगळ्या मैत्रिणी आणि संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी. आम्ही आज कलेक्टर साहेबांना अ, कापडणे देवभाने आणि कापडणे हा उड्डाणपूल झाला पाहिजे, त्या रेल्वेचा उड्डाणपूल झाला पाहिजे. तो आता सध्या बोगद्याचं काम चालू आहे, तर ते काम स्थगित व्हावं. तो बोगदा खूपच छोटा असणार आहे, तर तो पुढे भविष्याच्या दृष्टीने गैरसोयीचा होणार आहे. म्हणून आता म मनमाड इंदोर जो महामार्ग स रेल्वे सुरू झालेला आहे आणि कापडणे देवभाने रस्त्यावर जो उड्डाणपूल होतोय तो अतिशय कमी उंचीचा आणि छोटा असल्यामुळे तो भविष्यात कापडण्याच्या लोकांना खूप गैरसोयीचा होणार आहे. आणि कापडण्याहून खूप मोठी रहदारी, खूप मोठं गाव असल्यामुळे, मोठ्या लोकसंख्येचं गाव असल्यामुळे भविष्यात ती अडचण येणार आहे. त्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे त्याची दखल घेतली जावी शासनाकडे, अशी आमची विनंती आहे. संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडतर्फे धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.